नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. नेपाळमध्ये गेल्या दोन दिवसांपासून आंदोलनाचा भडका उडालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तरुणाईची निदर्शनं नेपाळमध्ये झाली, आंदोलनं झाली, सुप्रीम कोर्ट असेल, संसदेचा सगळा परिसर असेल, सगळीकडे जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार झाला. याच्यामध्ये अनेक जण मृत्युमुखी पडले, अनेक जण जखमी झाले. अनेक स्तरातून याच्या प्रतिक्रिया आता येत आहेत. आपण जर बघितलं तर आता भारतामधून सुद्धा प्रतिक्रिया यायला लागल्यात. महाराष्ट्रातले सुद्धा काही पर्यटक तिथे अडकलेले आहेत. भारताच्या सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा नेपाळच्या हिंसेचा उल्लेख झालेला आहे. सरन्यायाधीश Bhushan Gavai यांनी नेपाळच्या हिंसेचा उल्लेख देत, संदर्भ देत नेमकं काय म्हटलेलं आहे, काय भाष्य केलेलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण जर बघितलं तर गेल्या दोन ते तीन दिवसांपासून जी काही परिस्थिती नेपाळमध्ये सुरू आहे ते आपण पाहतोय. महाराष्ट्रातले अनेक पर्यटक नेपाळमध्ये अडकलेले आहेत. जवळपास शंभर पर्यटक महाराष्ट्रातले अडकलेले आहेत. आत्ता सध्या नेपाळमध्ये संचारबंदी लागू झालेली आहे. हे सगळं का झालं तर तिथल्या सव्वीस सोशल मीडिया साईट्सवर नेपाळच्या सरकारने बंदी घातलेली होती आणि यामुळेच तरुणाईचा उद्रेक झाला. भ्रष्टाचार तिथलं सरकार करतंय असा आरोप सुद्धा तरुणाईने केलेला होता. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात तरुणाई व्यक्त होत होती आणि त्या सगळ्या परिस्थितीवरून नेपाळ सरकारने या सगळ्या ॲप्सवर बंदी घालण्यात आली. त्यांना मुदत देण्यात आलेली होती, ती संपली आणि त्यानंतर हे सगळे सोशल मीडिया ॲप्स बंद केले. जर आपण बघितलं तर बंदी उठवण्यात आली पण तरीसुद्धा हिंसा नेपाळमध्ये सुरूच आहे. पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला, अनेक जण मृत्युमुखी पडले, जखमी झाले. आता सध्या नेपाळमध्ये संचारबंदी जरी असली तरी नागरिकांना आवाहन करण्यात येतंय की तुम्ही घरातच थांबा, घराच्या बाहेर पडू नका, कारण परिस्थिती कधीही हाताबाहेर जाऊ शकते. आता भारताच्या सुप्रीम कोर्टामध्ये या प्रकरणाचा उल्लेख झाला, या सगळ्या हिंसेचा उल्लेख झाला. हे सगळं का झालं तर तेलंगणाच्या तेलंगणा सरकारच्या एका प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुरू होती. सरन्यायाधीश Bhushan Gavai यांच्या नेतृत्वाखाली पाच सदस्यीय घटनापीठासमोर ही सगळी सुनावणी सुरू आहे. आता यावेळी सरन्यायाधीश Bhushan Gavai यांनी नेपाळच्या हिंसेचा संदर्भ दिला आणि हा संदर्भ देताना त्यांनी काय म्हटलं तर भारताच्या संविधानाची ताकद किती मोठी आहे हे एका प्रकारे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. सरन्यायाधीश Bhushan Gavai यावेळी नेमकं काय म्हणाले ते आपण पाहणार आहोत. Bhushan Gavai यावेळी असं म्हणाले की शेजारील देशांमध्ये काय घडतंय ते आपण पाहतच आहोत, आम्हाला आमच्या संविधानाचा अभिमान आहे असं Bhushan Gavai यांनी यावेळी म्हटलं. याचबरोबर त्यांनी बांगलादेशमध्ये सुद्धा गेल्या वर्षी जी काही हिंसा झाली त्याचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. ज्या प्रकारे या सगळ्या आपल्या शेजारील देशांमध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, जी काही आंदोलनं होतात, लोक मृत्युमुखी पडतात, त्या सगळ्यांवरून भारत कशा प्रकारे सेफ आहे किंवा भारताचं संविधान किती मोठं आहे आणि त्याची ताकद किती मोठी आहे हे एका प्रकारे सरन्यायाधीश Bhushan Gavai यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि आपल्या संविधानाचा आपल्याला अभिमान असायला हवा, आम्हाला आमच्या संविधानाचा अभिमान आहे असं सुद्धा सरन्यायाधीश Bhushan Gavai म्हणाले.
आपल्या शेजारील हे सगळे देश आहेत आणि या देशांमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसा सुरू आहे. बांगलादेशमध्ये सुद्धा गेल्या वर्षी जी काही हिंसा झाली ते आपण पाहिलेलंच आहे. आत्ता जर आपण बघितलं तर आपले जे काही सीमावर्ती भाग आहेत तिथे सुद्धा सुरक्षा तैनात करण्यात आलेली आहे, सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. आणि या सगळ्यांवरून आता सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा या नेपाळच्या हिंसेचा उल्लेख झाला आणि Bhushan Gavai यांनी हाच संदर्भ देत मोठं भाष्य केलेलं आहे. आणि आपल्या संविधानाची ताकद एका प्रकारे किती मोठी आहे, कारण आपल्याकडे सध्या तरी अशा प्रकारच्या मोठ्या घटना, मोठी हिंसा झालेली नाहीये, सरकार विरोधात अशी निदर्शनं झालेली नाहीयेत, अशा प्रकारे सरकारला सुद्धा पावलं उचलावी लागलेली नाहीयेत. हे सगळं यावरून एका प्रकारे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सध्या जर आपण बघितलं तर नेपाळमध्ये परिस्थिती सध्या तरी आपण बघतोय की निवळलेली पाहायला मिळत आहे, कारण संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. हे सगळं जरी असलं तरी तिथल्या पंतप्रधानांनी राजीनामा दिलेला आहे. नवीन पंतप्रधान कोण होतात हा मोठा प्रश्न आहे आणि जेनजीजमधूनच एक चेहरा समोर येतो का असा सुद्धा आता एक सवाल विचारला जातोय. अर्थात हे आपल्याला पुढच्या दिवसांमध्ये पाहायला मिळणारच आहे, पण सध्या तरी एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे की पर्यटक अडकलेले आहेत तिथे, महाराष्ट्रातले सुद्धा पर्यटक अडकलेले आहेत आणि त्यांना तिथून बाहेर कसं काढायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या सगळ्या परिस्थितीवर आपली नजर असणारच आहे, पण सरन्यायाधीश Bhushan Gavai हे वेगवेगळ्या कारणांनी चर्चेमध्ये असतात आणि आत्ता त्यांनी जे काही भाष्य केलेलं आहे नेपाळच्या परिस्थितीवर हे सुद्धा पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. तुम्हाला यावर काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.